नमस्कार मंडळी, शेगाव लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. मी संतोष देठे. आज आपण विषय घेणार आहोत अंग दुखण्याची कारणे. अंग दुखण्याची कारणे वेगवेगळी असू शकतात. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा. एसी किंवा फॅनमुळे अंग दुखणे ही काही विशिष्ट कारणाने होऊ शकते आणि त्यावर काही उपाय करता येतात. अंग दुखण्याची कारणे: थंड हवा पोट थेट अंगावर लागणे. एसी किंवा फॅनची हवा जर थेट तुमच्या शरीरावर येत असेल तर स्नायू आकुंचन पावू शकतात. यामुळे स्नायूमध्ये ताण निर्माण होतो आणि ते दुखू लागतात. विशेषतः मान, पाठ आणि खांद्यांचे स्नायू लवकर प्रभावित होतात. शरीराचे तापमान अचानक बदलणे. एसी असलेल्या थंड वातावरणापासून अचानक गरम वातावरणात गेल्याने किंवा याउलट झाल्यास शरीरावर ताण येतो. तापमान बदलामुळे रक्तवाहिन्यांमध्ये अचानक बदल होतो, ज्यामुळे स्नायूंना पुरेसा रक्तपुरवठा होत नाही आणि ते दुखू शकतात. डिहायड्रेशन. एसीच्या हवेमुळे शरीराला ओलावा कमी होतो, ज्यामुळे डिहायड्रेशन होऊ शकते. डिहायड्रेशनमुळे स्नायूंच्या पेटके येऊ शकतात आणि ते दुखू शकतात. फॅनच्या हवेमुळे शरीरातील पाणी लवकर बाष्पीभवन होते. अयोग्य स्थितीत झोपणे. एसी किंवा फॅन चालू असताना थंड हवेत जर तुम्ही चुकीच्या स्थितीत झोपलात तर स्नायूंवर जास्त ताण येऊ शकतो आणि त्यामुळे अंग दुखू शकतो. जुने आजार. जर तुम्हाला आधीपासूनच संधिवात किंवा स्नायूचे दुखणे असेल तर थंड हवा लागल्याने ते वाढू शकते. ॲलर्जी. काही वेळा एसी फिल्टरमधील धूळ किंवा ॲलर्जी निर्माण करणाऱ्या घटकामुळे श्वसनमार्गावर परिणाम होतो आणि त्यामुळे शरीरात एक प्रकारचा थकवा आणि दुखणे जाणवू शकते. अंग दुखण्यावर उपाय. थेट हवा टाळा. एसी किंवा फॅनची हवा थेट तुमच्या अंगावर येणार नाही याची काळजी घ्या. एसीचे वेंट्स दुसरीकडे फिरवा किंवा फॅनची दिशा बदला. तापमान हळूहळू बदला. थंड वातावरणातून गरम वातावरणात किंवा याउलट जाताना शरीराला हळूहळू जुळवून घ्या, तसेच तापमान बदलू नका. शरीराला पुरेसा ओलावा द्या. दिवसभर पुरेसे पाणी प्या. यामुळे डिहायड्रेशन टाळता येईल आणि स्नायूचे कार्य व्यवस्थित राहील. गरम कपडे वापरा. एसीमध्ये असताना हलके गरम कपडे वापरा, जेणेकरून थंडीपासून बचाव होईल. गरम पाण्याची शेक. जर अंग दुखत असेल तर गरम पाण्याची शेक घ्या, यामुळे स्नायूंना आराम मिळेल. हलका व्यायाम. हलका व्यायाम केल्याने स्नायूमधील रक्तपुरवठा सुधारतो आणि दुखणे कमी होऊ शकते. मालिश. दुखणाऱ्या भागाची हलक्या हाताने मालिश केल्याने आराम मिळतो. तुम्ही गरम तेल वापरू शकता.
योग्य स्थितीत झोपा. झोपताना तुमच्या शरीराला आराम मिळेल अशा स्थितीत झोपा. मान आणि पाठीला आधार देण्यासाठी चांगल्या उशीचा वापर करा. एसी फिल्टर स्वच्छ ठेवा. एसी फिल्टर नियमित स्वच्छ करा, जेणेकरून धूळ आणि ॲलर्जी निर्माण करणारे घटक दूर राहतील. माहिती आवडल्यास शेगाव लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.